नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार 16 जून 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर का महाराष्ट्राच्या हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं गेलो उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला आज पावसाची शक्यता जोरदार अशी दिसत आहे. त्यासोबतच धुळे, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज सायंकाळी पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही भागामध्ये जळगाव जिल्ह्यांच्या जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता जोरदार आहे. त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मालेगाव, मनमाड, निफाड या भागामध्ये आपण जर का आज पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा जोरदार असा पाऊस पडण्याची आज शक्यता आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलो तर मुंबई उपनगरामध्ये सुद्धा काही भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सोबतच मुंबईच्या काही भागामध्ये सुद्धा आणि कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पाहायला दिसते की पुणे जिल्ह्यातील काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आज पडत आहे. त्याबरोबरच सातारा जिल्ह्याला सुद्धा मान्सूनचा फटका आज बसताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे, तर काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस आहे. त्यासोबतच कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडत आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. त्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील सांगोले, पंढरपूर, माळशिरस, अकलूज, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. आज सोलापूर जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज जोरदार असा अतिवृष्टीचा पाऊस होण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याबरोबरच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा आज आपण जर का पाहत असो तर आपल्याला दिसेल की जोरदार पाऊस या भागामध्ये पडत आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आणि मान्सून पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. येथे जोरदार पाऊस आज लातूरमध्ये सुद्धा पडत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह आपल्याला येथे पाऊस पडताना आज दिसत आहे.
शेजारीच असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कैज, परळी, माजलगाव, गेवराई, पाथरी या भागामध्ये आपण जर का पाहत असेल तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस एका ठिकाणी पडताना दिसत आहे. त्याबरोबर आपण जर बघायला गेलो तर अहमदनगरमधील कर्जत, जामखेड, राळेगण, पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, संगमनेर या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही काही ठिकाणी जोरदार असा पाऊस तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगाळ वातावरणाची शक्यता या भागामध्ये आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानुसार काही ठिकाणामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. अहमदनगर जिल्हा आपण पाहत असाल आपल्याला दिसेल की येथे काही जोरदार असा काही ठिकाणी पाऊस आज पडताना दिसत आहे. त्याबरोबरच आपण नाशिक जिल्ह्यातील येवला या भागामध्ये सुद्धा निफाड जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार पावसाचा फटका आपल्याला या भागामध्ये बसताना दिसत आहे. या ठिकाणी सिल्लोड या भागामध्ये सुद्धा कन्नड येथे आपल्याला जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याबरोबर जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की परभणी, हिंगोली, वाशिम या तीन जिल्ह्यांना सुद्धा हा पावसाचा फटका आज बसण्याची शक्यता आहे. या भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने जोरदार असा पाऊस पडू शकतो असे सांगितलेले आहे. हिंगोली भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता या भागात दिसत आहे. यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. वर्धा जिल्ह्याला सुद्धा फटका जोरदार असा बसत आहे. त्याबरोबरच अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील भागामध्ये सुद्धा आज पावसाचा फटका पडताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याबरोबरच चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. या भागामध्ये सुद्धा अवकाळी मान्सून पावसाची जोरदार असा पडताना आपल्याला या भागात दिसत आहे. हवामान विभागाने सुद्धा तसा अंदाज या भागांसाठी सांगितलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना येथील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तसेच शेतकऱ्यांना पिकांच्या पेरणीची सुद्धा तयारी करायला हवामान विभागाने सांगितलेले आहे. आज आणि पुढील काही दिवस असा पाऊस जोरदार असा राहणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना हवामान विभागाने असा अंदाज दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.